यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यातील चिंचोली या ठिकाणी पाण्याच्या टाकीचं बांधकाम सुरू असून या ठिकाणी संबंधित बांधकाम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेसाठी कंत्राटदारानं कोणतीही सुरक्षेची उपाययोजना केली नसल्याचं पाहायला मिळत आहे. केंद्र व राज्य शासनाने जलजीवन मिशन ही महत्त्वाकांक्षी योजना अंमलात आणली असून या योजनेअंतर्गत दिग्रस तालुक्यातील अनेक गावात कोट्यावधी रुपयांची कामं सुरू आहेत. त्यानुसार चिंचोली येथे पाण्याच्या टाकीचं बांधकाम सुरू आहे. मात्र या ठिकाणी कंत्राटदाराचा मनमानी कारभार पाहायला मिळतोय. बांधकाम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेसाठी कोणतीच काळजी घेतली नसल्याचं पाहायला मिळतंय. चिंचोली येथे उंच पाण्याच्या टाकीचं बांधकाम सुरू असून हे बांधकाम करणाऱ्या कामगारांना कुठलीही सुरक्षा किट पुरवली नाहीये. यावरून कंत्राटदार त्या बांधकाम कामगारांच्या जीवाशी खेळत असल्याचं दिसून येत आहे. तसेच या ठिकाणी जर दुर्दैवानं काही दुर्घटना घडली तर त्याची जबाबदारी संबंधित कंत्राटदार घेणार का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. बांधकाम कामगार तसेच इतर कामगारांच्या सुरक्षेविषयी विविध उपाय, जबाबदाऱ्या, कर्तव्य याबाबत नियमावली असताना अनेक कंत्राटदार मुजोरी करत नियमांचं उल्लंघन करतायत. त्यातच बहुतांश कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असल्यामुळे ते आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करू शकत नाही. सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक नागरिकाचा विमा असणं आवश्यक आहे. त्यानुसार राज्य शासनाने राज्यातील बांधकाम कामगारांचा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र असं असलं तरी कंत्राटदारांकडून मात्र बांधकाम कामगारांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष होत आहे. कामगारांना सुरक्षा कवच, हँडग्लोव्ज, शूज, हेल्मेट, जॅकेट आणि इतर साहित्य आवश्यक असताना कंत्राटदार मात्र कामगारांच्या सुरक्षेबाबत बेजबाबदार असल्याचा प्रकार दिग्रस तालुक्यातील चिंचोली येथे पाहायला मिळतोय. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देत कंत्राटदाराची कानउघडणी करणं गरजेचं आहे. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.